गावाकडच्या घरकुलाचं स्वप्न बघणाऱ्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. जागा जागा खरेदीसाठी मिळणार आहेत एक लाख रुपये सरकारी अनुदान मिळणार आहे. शिवाय मोफत शासकीय जमिनीचा पर्याय उपलब्ध आहे. काय आहे ही योजना, कोण पात्र आहे आणि अर्ज कसा करायचा, चला तर सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या ग्राम विकास विभागाने दीनदयाळ उपाध्याय घरकुलासाठी जागा खरेदी करणे अर्थसहाय्य योजना सुरू केलेली आहे. या योजनेचा उद्देश ग्रामीण भागातील भूमिहीन कुटुंबांना स्वतःचे घर बांधण्यासाठी जागा खरेदी करण्याचे आर्थिक जागा खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करणे हा एकमेव उद्देश आहे. ही योजना काय आहे तर बघा, भूमिहीन ग्रामीण कुटुंबांना जागा खरेदीसाठी एक लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. बघा मित्रांनो, जर तुमच्याकडे घरकुल बांधण्यासाठी जागा नसेल तर जागा खरेदीसाठी एक लाखापर्यंत ह्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला एक लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. हे अनुदान जागा खरेदी आणि नोंदणी शुल्क आणि संबंधित शासकीय कामासाठीच तुम्ही ह्या अनुदानाचा वापर करू शकता. मित्रांनो, ह्या योजनेसाठी कोण पात्र आहे तर ह्या योजनेसाठी प्रधानमंत्री आवास योजना किंवा राज्यातील Ramai Awas Yojana, Sabari Awas Yojana अशा जे घरकुल योजनेच्या संबंधित योजना आहेत, घरकुलाच्या संबंधित योजनेसाठी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र आहात. आणि महत्वाचं म्हणलं तर लाभार्थी महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील रहिवासी असले पाहिजे. मित्रांनो, तुम्ही जर ग्रामीण भागातून येत असाल तर तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र आहात. खरेदी करायची तुम्हाला जागा किती आहे, म्हणजे तुम्ही जागा किती खरेदी करणार आहात, तर तुम्हाला जागेची मर्यादा आहे पाचशे स्क्वेअर फूट, म्हणजे पाचशे स्क्वेअर फूट जागाच तुम्हाला खरेदी करता येणार आहे या ह्या योजनेच्या माध्यमातून. मित्र, नवीन जी आर मधील महत्वाचे बदल बघा, अनुदानाची रक्कम पूर्वीच्या वेळेस पन्नास हजार रुपये वरून आता एक लाखा एक लाख रुपये झालेली आहे. मित्रांनो, पूर्वीला पन्नास हजार रुपये या योजनेच्या माध्यमातून अनुदान मिळत होतं, तर आता एक लाख रुपये ह्या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जागा खरेदीसाठी. मित्रांनो, जागा खरेदीनंतर सडगुस्सी म्हणजेच व्हॅल्युएशन मूल्यावर आधारित नियंत्रण असणार आहे मित्रांनो. आणि बघा, व्हॅल्युएशन म्हणजेच खरेदी केलेल्या जागेचे बाजार मूल्य प्रमाणित करणे हा आहे. व्हॅल्युएशन म्हणजे काय आहे, खरेदी केलेल्या जागेचे बाजार मूल्य प्रमाणित करणे म्हणजेच व्हॅल्युएशन. मित्रांनो, हे काम सहसा जिल्हा मूल्य निर्धार अधिकारी म्हणजे डिस्ट्रिक्ट व्हॅल्युएशन ऑफिसर किंवा संबंधित महसूल विभाग करतो. मित्रांनो, म्हणजे ह्या जागेचे व्हॅल्युएशन एकतर डिस्ट्रिक्ट व्हॅल्युएशन ऑफिसर करतो, नसेल तर महसूल विभागामार्फत या जागेचं व्हॅल्युएशन केलं जातं मित्रांनो. ह्याच्यामध्ये आणखी काय आहे तर बघा, गट संकल्पना अनेक लाभार्थी मिळून जी प्लस ते जी प्लस फोर घरकुल प्रकल्प उभारू शकतात मित्रांनो. म्हणजे लक्षात घ्या, तुम्ही अनेक भूमिहीन लाभार्थी मिळून एक एकत्रितपणे जागा खरेदी करून आणि त्या जागेवर सामूहिक घरकुल प्रकल्प उभारू शकतात मित्रांनो. लक्षात घ्या, त्या जागेवरती तुम्ही सामूहिक घरकुल प्रकल्प पण उभारू शकतो. म्हणजेच काय, समजा तुम्ही सर्वांनी मिळून एक जागा खरेदी केली आणि त्या जागेवरती ग्राउंड प्लस एक आणि ग्राउंड प्लस चार पर्यंत देखील तुम्ही मजले उभा उभा करू शकता मित्रांनो. म्हणजे ग्राउंड पहिला मजला, दुसरा मजला, तिसरा मजला आणि चौथा मजला. ग्राउंड प्लस चार म्हणजे ग्राउंड सोडून वरचे चार मजले पण तुम्ही ह्या योज ह्याच्यामध्ये सामूहिकरित्या तुम्ही घरकुल प्रकल्प उभारू शकता मित्रांनो. आणि समजा ह्याच्यामध्ये वीस पेक्षा जास्त लाभार्थी लाभार्थी कॉलनीसाठी वीस टक्के जास्त अनुदान मिळणार आहे मित्रांनो. लक्षात घ्या, तुम्ही वीस पेक्षा जास्त लाभार्थी जर असाल तर तुमच्या कॉलनीसाठी वीस टक्के रक्कम जास्त मिळणार आहे मित्रांनो, अनुदान जास्त मिळणार आहे मित्रांनो. आणि समजा शासकीय जमीन उपलब्ध असेल ती मोफत देण्याचा देखील ह्याच्यामध्ये पर्याय आहे मित्रांनो. समजा शासकीय जमीन उपलब्ध आहे सरकारकडे तर ही जमीन तुम्हाला मोफत पण दिली जाते मित्रांनो. ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा तर बघा, स्थानिक गट विकास अधिकारी म्हणजेच बीडीओ किंवा पंचायत समिती समितीकडे अर्ज सादर करायचा आहे. लक्षात घ्या मित्रांनो, स्थानिक गट विकास अधिकारी म्हणजेच बीडीओ किंवा पंचायत समितीकडे अर्ज सादर करायचा आहे मित्रांनो. आणि ह्या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र मित्रांनो, आधार कार्ड, बँक तपशील, घर नसलेला प्रमाणपत्र मित्रांनो, घर नसलेलं प्रमाणपत्र, पात्रतेचे प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर घरकुल योजनेसाठी पात्र असाल तर त्याचं एक प्रमाणपत्र तुम्हाला जोडावं लागणार आहे. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्या लोकांना ह्या योजनेचा लाभ घे, घेता येईल. आणि मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला कुठलेच पैसे लागणार नाहीत मित्रांनो. तुम्ही व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, सपोर्ट करा, कारण अशीच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. नवीन नवीन योजनाबद्दल तुम्हाला भरपूर माहिती देणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, त्याच्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं मित्रांनो. नमस्कार.